नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर सिंधुदुर्गमध्ये पुढच्या काही तासामध्ये रेड अलर्ट आहे. त्यानंतर कोल्हापूर, यानंतर सातारा, यानंतर जर बघितलं तर रत्नागिरी, यानंतर जर बघितलं तर जे आहे रायगडचा काही भाग, या भागात पुण्याच्या काही भागात जोरदार पावसाची मुसंडी पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, पालघर, ठाणे, नाशिक, गडचिरोली, चंद्रपूर या भागात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात हलका ते मध्यम. एकंदरीत जर बघितलं तर जे राज्यात आता खूप विजांसह कडकडाट आज रात्री होण्याची शक्यता आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. काही भागात जे बऱ्याच ठिकाणी पाणीसुद्धा साचलेले आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्वांनी काळजी घ्या, विजांपासून संरक्षण करा स्वतःचे. त्याचप्रमाणे आपल्या प जे स्थितीजवळचे गुरे असतील त्या गुरांची सुद्धा काळजी घ्या, कारण विजांचा कडकडाट खूप होत आहे. त्याचप्रमाणे जे आहे तुम्ही बाहेर जाणे टाळा. धन्यवाद.